सोलापूर महापालिका निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असून लवकरच प्रभाग रचना होणार आहे. या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. कामगारांचा पक्ष म्हणून ओळख असलेल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला असून पक्षनेते आडम मास्तर यांनी सन्मानानं सोबत घेण्याची मागणी माध्यमांशी बोलताना केली आहे. बघा काय म्हणाले आडम मास्तर.
कारण या देशामध्ये, राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष संपूर्णपणे संविधान धोक्यात आणून आज बेकारी, महागाई, हिंदू मुस्लिम प्रत्येक गोष्टीला निर्माण करणे, देशाचं लक्ष दुसरीकडे घेऊन जाणं, या पद्धतीचं राजकारण मोठ्या पद्धतीत चालू आहे. शेवटी नागरिकाचं मताचा अधिकार कायम राहील का नाही ही शंका उपस्थित होऊ लागलेली आहे. आणि श्रमिकांची मतं एक मूल्य एकच आमच्या हातात आहे सध्या, मताचा अधिकार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने दिलेला अधिकार आहे. श्रमिक असेल, भांडवलदार असेल, एका मताचा अधिकार. म्हणून या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन महाविकास आघाडीबरोबर जाण्याचा आमच्या पक्षाने निर्णय घेतलेला आहे.